रेकॉर्ड ब्रेकिंग कमाई Navra Maza Navsacha 2 जे आहे ते करत आहे. कारण की एकीकडे धर्मवीर 2 हा चित्रपट चालू असतानाही 12व्या 13व्या दिवशी हा चित्रपट जो आहे खूप चांगली कमाई जी आहे प्रेक्षकांसोबत जे आहे ते करून दाखवत आहे. आता या चित्रपटाची जर कमाई सांगायला गेलं तर 12व्या दिवशी एक मी म्हणलं होतं की 40 लाख रुपये हा मूवी कमवू शकतो, परंतु 12व्या दिवशी या चित्रपटाने सनशनिल या वेबसाईटनुसार 13 लाख ते 53 लाख रुपयांची कमाई जी आहे ती केलेली आहे. 53 लाख रुपये या चित्रपटाने 12व्या दिवशी कमवलेले आहेत आणि टोटल 12 दिवसांची कमाई 17 कोटी 3 लाखांच्या घरात गेलेली आहे. नेटमध्ये या मूवीने 12 दिवसामध्ये 17 कोटी 3 लाख रुपये कमवलेले आहेत. तर हीच कमाई total world wide gross collection जे आहे 19 कोटी 55 लाख रुपयांच्या घरात गेलेले आहे. या चित्रपटाची एकूण 12 दिवसांची कमाई 19 कोटी 55 लाख रुपये total world wide gross collection जे आहे ते झालेलं आहे. आता आज जर 13व्या दिवसाची कमाई सांगायला गेलं तर 13व्या दिवशी या चित्रपटाने मागील एका घंट्यामध्ये जवळपास एक 2000पेक्षा जास्त तिकीट जे आहे ते बुक केलेले आहेत आणि आजही हा मूवी एक 45 लाख रुपयांची कमाई जे आहे ते करू शकतो, जे की 13व्या दिवसाच्या मानाने खूप चांगली कमाई हा चित्रपट करत आहे असं मी म्हणेल. कारण की इकडे बघा, एकीकडे एक धर्मवीर 2चं वादळ बॉक्स ऑफिस कलेक्शनवरती चालू आहे आणि दुसरीकडे हा चित्रपट जो आहे त्याला चांगल्या प्रकारे टक्कर देत आहे त्याच्या 13व्या दिवशीही. तर तुम्ही Navra Maza Navsacha 2 बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.